यावेळी नागपूरच्या खोलीचा काहीतरी वेगळा कार्यक्रम आपल्याला आखायचा आहे.
म्हणजे काय?
श्श्श. हळू बोला. नागपूरच्या खोलीचा काहीतरी वेगळाच डाव आखायचा आमचा प्लॅन आहे.
पण साहेब नक्की काय?
तिथे भिंती मागे बघा कोणी आहे का.
कोणी नाही साहेब.
<laughs> मग काही नाही, मी आपली गंमत करत होतो.
ओ सामनाकार साहेब.
ए, अरे काय तुझं?
कुठं?
अरे तुला काय करायचंय?
अहो सांगा की कुठं?
अरे सांगतो, पण थांब जरा, आधी मला मर्दरावांना भेटून येऊ दे. 2 मिनिटात आलो, थांब इथंच.
हो सामनाकार साहेब, पाहिलं का हे असं या सामनाकारांचं. सूत्रांच्या माहितीनुसार कुठंतरी काहीतरी ऐकतात आणि मग मर्दरावांना जाऊन सांगतात. आत्ता पण असंच काहीतरी ऐकलंय वाटतं. आता काय ऐकलंय काय माहिती. चला बघूयात काय ऐकलंय. या.
माझं फक्त म्हणणं काय, तुम्ही त्या ठिकाणी फक्त तो एक माणूस शोधून ठेवा. काय म्हणणं आहे त्याचं? मोठं कोण आहे इथं? मी. हां, त्यामुळं मी जे सांगल तो शेवटचा शब्द, कळला का? तर त्यांना तिकडे काय काय सांगतोस?
हा,
म्हणजे नागपूरच्या घरातून रोडकरींना हलवण्याचा प्लॅन सुरू आहे.
होय तर. मला काय वाटतं माहितीये का, हा त्या नमो आणि कमलाकर नागपुरेचा प्लॅन आहे. हा
वा वा सामना कर वा, काय बातमी दिली आहे.
छापू का?
नाही, थांबा जरा. आता बघाच त्या नागपुरेला मी कसा चितपट करतो. चला आताच बाहेर जाऊया.
चला इकडून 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 चला या.
आहे.
पहा पहा, अरे रोडकरींवर झालेला अन्याय पहा. अहो यादीत रोडकरींचं नावच नाहीये. आपण तर नसतं हे सहन केलं. काय हो?
मी पण तेच म्हणतोय. कसं आहे,
मी बोलतोय, का सहन करायचं? हा एवढा माझा आलाय का त्या दिल्लीवाल्यांना?
मर्दराव, तुम्ही तर काय करणार सांगा ना मर्दराव.
रोडकरींनी काकाश्रीवर आम्हाला येऊन भेटा म्हणावं. नागपूरच्या घराचं कॉन्ट्रॅक्ट आम्ही खुद्द सेनेतर्फे देऊ. या रोडकरी या.
आहे.
पण हे मर्दराव रोडकरींना का बोलवतायत?
सध्या गरज आहे त्यांना माणसांची, त्यामुळे त्यांना सवय लागली आहे सगळ्यांना आपलं म्हणायची. लावा ताकद.
असं आहे होय? वा मर्दराव.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
रोडकरी शिवाय हाय.
हो रोडकरी साहेब, भाऊ थांबा.
कमलाकर, खायला काय आहे का?
चला वडापाव खाऊन येऊ.
अरे वा, चला रे वडापाव खाऊ मस्तपैकी.
अरे येऊन येऊन येणार कोण?
रोडकरींशिवाय आहेच कोण?
तुम्हाला पण खायचंय वडापाव? चला की मग.
मर्दराव येता का?
ताकद लावून.
ए चल निघ निघ निघ. मी आलोच.
महाराष्ट्र सदनाची दुसरी यादी जाहीर. <laughs> हो सामनाकार साहेब, कुठे चालला?
मला मला प्लीज जाऊ दे. हा आलोच.
अहो पण झालंय काय?
अरे तुला सांगतो रे बाबा, नंतर सांगतो.
काय चाललेलं असते याच? मर्दराव
कुठे गेलं रे?
बघितलं का मंडळी, आता नागपूरच्या घरातनं कमलाकर रोडकरींना तिकीट देणार नाही असं होणार होतं का? पण आपला सामनाकार काहीतरी ऐकतो, मर्दरावांना सांगतो आणि मग मर्दराव करतात बिनपाण्यानी. काय बघायचंय काय करतात बघा तिकडं.
च्या आईला.
अरे सामना खरा नालायका, तुझ्यामुळे तो नागपुरे माझ्यावर फिदी फिदी हसून गेला. तुला सोडतच नसतोय मी. थांब.
झालं, बघितलं का? असो, यांचं चालायचं ते चालू द्या. आपल्याला काय करायचंय तुम्हाला माहिती आहे. ही नेते मंडळी काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आणि हो, त्या समध्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट करायची. चला राम राम. दुसरी यादी वाचून आलो.